मधुचंद्राच्या रात्रीच मासिक पाळीचं कारण दिलं. नववधूने नवरदेवाच्या हातावर तुरी दिली, पसार झाली. कुडाळच्या बेचाळीस वर्षीय नवरदेवाला सकाळी जाग आली तेव्हा धक्काच बसला. मासिक पाळी आलीये असं सांगत ती दुसऱ्या खोलीत जाऊन झोपली. रातोरात गायब झाली. पण नववधूने असं का केलं? लग्नाच्या पहिल्याच रात्री तिने नवरदेवाला का फसवलं? पोलिसांनी याचा कसा छडा लावला? ही स्टोरी एखाद्या फिल्मी स्टोरीपेक्षा कमी नाहीये. मिड डे या इंग्रजी वृत्तपत्राने याबाबत सविस्तर वृत्त दिलंय. समीर, वय वर्ष बेचाळीस, राहायला कुडाळला. समीरकडे सगळं होतं, पैसा, प्रॉपर्टी, व्यवसाय, प्रतिष्ठा. पण एकच अडचण, समीरला लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती. शोधाशोधही सुरू होती. अशातच समीरची चोवीस फेब्रुवारीला अजीज नाईक यांच्याशी भेट झाली. अजीज लग्न जुळवायचा. अजीजने समीरला लग्नासाठी काही जणींचे फोटो दाखवले. तेव्हा समीरने रुपालीला पसंत केले. फोटो पाहताच क्षणी समीरला रुपाली आवडली. त्याने रुपालीसोबत सुखी संसाराचं स्वप्नही पाहिलं. लग्नासाठी अजीजने समीरकडे तब्बल दीड लाख मागितले, तेही कॅशमध्ये. कशासाठी? तर कपडे आणि दागिन्यांसाठी. इतक्या वर्षांनी हात पिवळे होत आहेत म्हटल्यावर समीरनेही मागचा पुढचा विचार केला नाही. त्याने अजीजला एक लाख चाळीस हजार रुपये कॅश दिले, पैसे दिले. त्याच्या दुसऱ्याच दिवशी लग्नाची तारीख ठरली. थाटात लग्न पार पडलं. गाव जेवण झालं. यथासंग लग्न सोहळा पार पडला. एकदाचे दोनाचे चार हात झाले म्हणून समीरच्या घरातलेही खुश होते. समीरही आनंदातच होता. ही तर नुसती सुरुवात होती, पण खरी स्टोरी पुढे होती. त्यानंतर रुपाली सासरी आली. लग्नानंतर पहिलीच रात्र दोघे एका रूममध्ये होते. पण रुपालीने अचानक समीरला अडचण सांगितली. मासिक पाळीचं कारण दिलं, शरीर संबंध टाळले आणि मला दुसऱ्या खोलीत झोपायचंय असं ती समीरला म्हणाली. लग्नानंतरचा पहिलाच दिवस. लग्नाची हळदही अजून उतरायची होती. सकाळ झाली, दिवस उजाडला. रात्री दुसऱ्या खोलीत झोपलेली नवरी एकाएकी गायब झाली होती. समीरने रुपालीला शोधलं, पण घरात ना रुपाली ना रुपालीचा सामान. इतकंच काय तर लग्नासाठी समीरने रुपालीला जे दागिने घेतले तेही गायब होते. आपल्याबरोबर काय घडलं हे समीरला कळून चुकलं, पण समीर सत्य स्वीकारायला तयार नव्हता. अखेर रुपाली आपल्याला चुना लावून पसार झालीये याची जाणीव समीरला झाली. समीरने तातडीने पोलिसात धाव घेतली. त्याने पोलिसांना लग्नात काढलेले फोटो दाखवले. पोलिसांनी रुपालीचा शोध घेताना तिचा मोबाईल नंबर ट्रेस केला.
रुपालीचे लोकेशन माधुरी केदार या महिलेच्या घरात दाखवत होते. पोलीस माधुरीच्या घरी पोहोचले तेव्हा आणखी एक मोठा खुलासा झाला. माधुरीनेही रुपालीसारखंच खोटं नाटं लग्न रचलं होतं आणि फसवणूक केली होती. माधुरी ही दागिने आणि पैसे घेऊन फरार होण्याच्या तयारीतच होती. तेवढ्यात पोलिसांनी तिला पकडलं. त्याच ठिकाणी पोलिसांना रुपालीही सापडली. पोलिसांनी दोघींना ताब्यात घेतलं आणि चौकशी केली. या दोघींनी जी माहिती दिली तेव्हा पोलीसही हादरून गेले. माधुरी केदार, ज्योती शेलार, रेखा उर्फ रुपाली पाटील, मंगल महापुरे, विशाल थोरात, संतोष जगदाळे, संतोष काकडे हे सात लोक मिळून एक टोळी चालवत होते. कोकणातल्या ग्रामीण भागात असे तरुण ज्यांचं वय तीस पेक्षा जास्त आहे, ज्यांना लग्नासाठी मुलगी मिळत नाही, असे तरुण या टोळीचे सावज होते. ही टोळी या मुलांकडे किंवा या नातेवाईकांकडे पोचायची आणि लग्नासाठी उत्तम स्थळ आहे अशी बतावणी करायची. लगेच लग्न लावण्याच्या आमिषाने ही टोळी पैसे उकळायची. इतकंच नाही तर लग्न झाल्यानंतर नवरी मुलगी दागिने आणि पैसे घेऊन पसार व्हायची. अशी या गँगची मोडस ऑपरेंडी होती. लाजेखातर काही लोक पोलिसांकडेही जात नाही, तेव्हाच या लोकांचं फावतं. पण समीरने हिंमत दाखवली आणि ही टोळी पकडली गेली. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. रेखा उर्फ रुपाली पाटील आणि माधुरी केदार यांनी दोन जणांना असा चुना लावल्याचं कळालंय. पण ही गँग कोकणासह अहमदनगर, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात सक्रिय होती अशी माहिती मिड डे या वृत्तपत्राने दिली आहे. लग्न म्हटलं दोन्ही बाजूंची चौकशी करणं, माहिती काढणं, खातरजमा करणं असे सगळे प्रकार कोकणात होतातच. पण त्यात Kudalमध्ये झालेला हा फसवणुकीचा प्रकार ऐकून अख्ख्या Sindhudurg त चर्चेचा विषय ठरलाय. पण या घटनेनं एक गोष्ट अधोरेखित केली आहे. गेल्या काही काळात लग्नात फसवणूक होण्याचे प्रकार कमालीचे वाढलेत. हे प्रकार थांबवायचे असतील तर वेळीच सावध व्हावं. लग्न हा आयुष्यातला एक मोठा निर्णय असतो. समाजातही त्याला एक वेगळीच प्रतिष्ठा असते. लग्नाच्या उत्साहात आयुष्य आणि आयुष्याची कमाई वेठीस लागणार नाही याची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. हे समीरसोबत घडलेल्या प्रसंगाने अधोरेखित केलंय. Bureau report, Saam T V news, Sindhudurg.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.